न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा वसमत येथे मनोज जरांगे पाटलांचे मोठ्या उत्साहात स्वागत स्वागतासाठी एकशे एक, एक जेशीबीतून फुलांचा वर्षाव हिंगोलीतील वसमत येथे मनोज जरांगे पाटील यांचा संवाद दौऱ्यानिमित्त आले असता वसमत येथील मराठा समाज लाखोंच्या संख्येने संवाद बैठकीत सहभागी तरुणांनी मोटरसायकल कर रॅली काढून पाटलांना बैठकीच्या स्थळापर्यंत नेले बैठकी श्रीकृष्ण गार्डन मंगल कार्यालय येथे होती मनोज पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले यावेळी हजारो मराठा तरुण त्यांच्या स्वागतासाठी मोटरसायकल घेऊन तयार झाले होते एकशे एक, एक जेशिबीतून पाटलांवर फुलांचा वर्षाव करण्यात आला दहा क्विंटलचा फुलांचा हार पाटलांच्या स्वागतासाठी वसमतकरांनी तयार केला होता डी पी ए न्यूज साठी प्रतिनिधी शिवराम कदम हिंगो ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सब्स्क्राइब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका